बघा, जर दोन स्कूटर एकामागे एक चालत असतील आणि त्यांच्यामध्ये 10 किलोमीटर अंतर असेल, समोरच्या स्कूटरचा वेग जर 50 किलोमीटर प्रति तास आणि मागच्या स्कूटरचा वेग 70 किलोमीटर प्रति तास असेल तर किती वेळात मागील स्कूटर समोरच्या स्कूटरला ओलांडेल? लेकरांनो, तुम्ही जे प्रश्न करता त्यामधले बहुतेक सर्वच प्रश्न अपलोड आहेत. त्यामुळं प्रश्न विचारत असताना प्रथमतः प्रश्नातले चार शब्द जरी टाकले तरी प्रश्न ताबडतोब तुम्हाला सापडतो. हे पहिले कन्फर्म करत जा, सरांचा प्रश्न आहे का? बहुतेक सर्व प्रश्न आहेतच. बरेच दिवसापासून प्रश्न लेकरं विचारतात. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, अंतर बराबर वेळ गुणिला वेग सोबत सूत्राच्या 5/18 का घ्यायचे या संबंधीचं विस्तृत विवेचन हवं असेल, अंतर वेळ वेग रेल्वे प्रश्न या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. हे ते अंतर आहे दोन स्कूटरमध्ये 10 किलोमीटर. मांडत असताना मीटरमध्ये त्याचं रूपांतरण करा. एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर असतात, 10 किलोमीटर म्हणजे 10,000 मीटर. आता प्रश्न, किती वेळात मागील स्कूटर समोरच्या स्कूटरला ओलांडेल? वेळ काढायचा. वेळ हा शब्द असाच ठेवा. यांचा वेग मांडत असताना वजा स्वरूपात का मांडायचा सर? हे काही खाच खळगे पक्के लक्षात ठेवा. स्कूटर एकाच दिशेने धावत आहेत. गाड्या जेव्हा एकाच दिशेने धावतात तेव्हा त्यांच्यातील वेळ ठरवत असताना त्यांच्या वेगाची वजाबाकी करायची. गाड्या विरुद्ध दिशेने धावतात, लक्षात घ्या, परस्परांना त्या एकमेकीस त्या किती वेळात भेटतील? गाड्या जेव्हा विरुद्ध दिशेने धावतात अशा प्रकरणामध्ये वेगांची बेरीज करायची. हे काही खास खळगे लक्षात ठेवा. आता इथं 10,000 बराबर वेळ गुणिला ही वजाबाकी 20 5/18.
भेद आहे बेनाम, म्हणजे 10,000 बराबर वेळ गुणिला हा गुणाकार 10 5 50 9. आता 10,000 कडे येताना 9 भागीला 50, जाताना येताना 9 गुणिला जाताना 50 भागीला का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूला जाताना एखाद्या संख्येसोबत अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी. लक्षात घ्या, इथं शून्याला शून्य घालवा, 5 दोन्ही 10, उरले 2 शून्य, 2 वर टाका, म्हणजे 200 गुणिला 9 बराबर वेळ. 9 दोन्ही 18, त्यावर 2 शून्य, ही वेळ आली. ही जी वेळ आली 18 त्यावर 2 शून्य, ही वेळ नुसती नसून हे 1800 आहेत सेकंद. आता 1800 सेकंद म्हणजे किती मिनिटं हो? छेदस्थानी 60 घ्या. आता 180 भागीला 6. एखाद्या वेळेस तुम्हाला जर हे उत्तर मिनिटामध्ये दर्शवलं असेल तर 6 3 18, 1 0, 30 मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात मागील स्कूटर समोरच्या स्कूटरला 30 मिनिटात ओलांडेल. पर्याय जर सेकंदात असतील तर 1800 सेकंद, ओके. मिनिटामध्ये पर्याय असतील 30 मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.